ओके, तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी आपण गाडी घेऊन बाहेर चाललो आहे. निमित्त एवढंच आहे की मित्राच्या घरी चाललो आहे आपण आणि तिकडनंतर वेगवेगळे प्लॅन होणार आहेत. आपली मधुराणी मस्त तयार झालेली आहे आणि हे स्टिकर मी आता काढले, कारण बॅ बॅकरेसाठी इथे पॅकिंगसाठी हे स्टिकर लागतात हे, तर हे एक्स्ट्रा झालं, आता हे फेकून द्यायला वेस्ट आहे. ठीक आहे, तर आता मग निघूया. आता बाकी आपली मंडळी पुढे गेलेली आहेत, त्यांचा पिक मी डिस्प्लेवरती टाकतो आहे. आणि हे लोक सगळेजण पुढे गेलेले आहेत सकाळीच आणि मी आता मागून चाललो आहे. रुपेश एक मागून गेलेला आहे, तो रुपेश पण माझ्या पुढे गेलेला आहे बराच. तर आता आपण निघालो आहे. तर चला आजचा व्हिडिओ बघा, मजा घ्या आणि घ्या देवाचं नाव, गणपती बाप्पा मोरया, आई कुलस्वामी देवी भैरी भवानी माते की जय. चला तर भेटू भेटूया पुढे आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बऱ्याच दिवसांना आपण व्हिडिओमध्ये आलो आहोत. तर आता आपण पोहोचतो आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला आणि आपली मंडळी सगळी पोहोचलेली आहेत. रुपेश पण लवकर पोहोचला. रुपेश गेला कसा कळत नाही, कारण ते सगळे शॉक झाले आहेत, कारण काही वेळापूर्वी जाऊन आपल्या इथे जोगेश्वरीलाच होता मग आणि डायरेक्ट फटाफट कसा पोचला माहिती नाही, काहीतरी जुगाड केला असेल त्याने. म्हणजे हा तर एक सुपर हिरो आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आपली मैत्रीण तृप्ती पण तिकडे पोहोचलेली आहे, ती डोंबिवलीला थेट तिकडे panwel ला आलेली आहे. आता तिकडनं पुढचा प्लॅन आहे पूर्णपणे नक्की मला काही आयडिया नाही आहे, पण आता योगेशने सगळा प्लॅन केलेला आहे आपला. चला तर आपण त्याला भेटणार. आणि ही सगळी मित्रमंडळी आहेत आपली दहावी अ ची आहेत, तर शाळेतली मित्रमंडळी आहेत, आपण त्यांना आता भेटणार आहोत, त्यांच्यावर आज फिरतो आहोत. तर बघूया आजचा दिवस मजा करणार आहे. आणि बऱ्याच दिवसांनी राईड करतोय ना, मला जो आनंद मिळतोय ना भाई, राईड केल्याशिवाय ना मजा येत नाही मला, म्हणजे असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं मग. हां बघा, गरमीचं टेम्पोमधून जात आहेत पोरं, सगळी गरम गरम झालेली आहेत. ओके, तर आता मित्रांनो ऐरोली क्रॉस झालेला आहे आणि आता आपण लागलो आहोत मुंबई पुणा रोडला. आपली मंडळी पोचलेली आहेत, काही फोटोज पाठवत आहेत मोबाईलवरती. हे बघा स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो, नाश्ता करायला बसले आहेत सगळेजण. वा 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 मित्रांनो वा, चांगला मस्त आहे. असं भेटत राहायला पाहिजे आपण सगळ्यांनी.
मान्य आहे सगळ्यांना, बऱ्याच जणांना वेळ नसतो, तरी आता ही टीम आपली मोठी आहे. मोठी असून आता ही सात आठ जणं आता आपण जमा झालेलो आहोत, जे ॲक्टिव्ह असतात ग्रुपमध्ये. असं तुमच्या ग्रुपमध्ये पण कोणतरी ॲक्टिव्ह असतील तेच पुढाकार घेतात, तशी ही मंडळी आपली पुढाकार घेणारी आहेत. ती स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत. वा वा, बरं वाटतं जेव्हा असं एकत्र येतात तेव्हा सगळे. राईड म्हणजे भाई आपला एक वेगळाच आनंद आहे. आता ह्या राईडनंतर आपली एक महाबळेश्वरची राईड येणार आहे. ट्रॅफिक भरपूर आहे आणि कडक ऊन लागते, कडक. चला हा योगेश, हा मी आता कळंबुले बोललो आहे. संत विकास बोलला आता डायरेक्ट पळस, इथे पळस भेटतो ना स्वामींच्या मठात. अच्छा, गगनगिरीच्या मठात पोचतो मी, पोचतो. तुम्ही कुठे आता एक्झॅक्ट? ओके ठीक आहे, चालेल. योगेशचा कॉल आला, विक सर विकासचा पण कॉल आला. ते लोक गाडीमध्ये आहेत. रोड मस्त मोकळा आहे आज. आज आहे संडे, तरी आपल्याला रोड मोकळा मिळतो आणि फटाफट गाडी काढता येते. ह्या रोडला चालवायला मजा येते गाडी, फक्त मध्ये मध्ये रस्ता रफ आहे थोडासा. पळखे नाका म्हणजे जो panwel चा नाका आहे तिथे सगळे होल्ड करतात बायकर्स. त्या नाक्याच्या पुढचा रस्ता बेस्ट आहे, तिथे चालवायला मजा नाही. पूर्णपणे डांबरी रस्ता असतो. मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं असेल. तर म्हणजे तृप्ती पण गाडी घेऊन आलेली आहे आणि रमणीकची गाडी आहे, दोन गाड्या आहेत. म्हणजे आपली मंडळी सगळी एकदम व्यवस्थित बसली असते. ऊन डोकं काय म्हणजे डोकं वरून पण तापतंय आणि खालून डांबरी रस्ता आहे हा, तो पण तापलेला आहे कडक. आणि आपली पोळी होती पोळी, काय होत आहे पोळी. मग नजर ठेवा, तसंच करा. आणि बघा हा रस्ता जातो आपला Kalawantani Durg, तिथे तिथे जातो, तिथे Kalawantani Durg, तिथे आम्ही गेलो होतो. निलेश, मी, संतोष, मोर्या. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे, तिथे बघून घ्या. आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. वा, आपल्या बरंच पुढे दिसत आहेत, इथे विकास दिसतोय आणि इथे मी आहे. तर आपल्याला बरंच पुढे जायचं आहे. आणि आपल्या पुढे घोडा धावतोय बघा, घोडा.
कडक. चला, शंभू भाई घोडेवाला. अच्छा, घोडेवालाच आहे भाई. घोडा धावतोय आपल्या मागे मागे आहे. <laughs> चला तर मित्रांनो, तर खोपोली जवळ पोचतोय आपण आणि एका मित्राला आपण लिफ्ट दिलेली आहे, त्याला जायचं पुढे. तर रस्त्यात उन्हात उभा होता, मग आपण त्याला बघितलं, चला देऊया लिफ्ट, काहीतरी मदत करतोय आपण. I think हा ट्रक बंद झाला आहे का रिवर्समध्ये? हां, ट्रक बंद झालेला आहे जागेवर, म्हणून ट्रॅफिक आहे. थांबव थांबव तर चल. <laughs> हा चला, त्या मित्राला पण सोडून झालेलं आहे. चल बाय. हा डेपो लागलेला आहे आता आपल्याला खोपोलीचा. आता आपण सरळ वरती जाऊन नंतर इकडनं आपण घेणार डायरेक्ट मठाकडे लेफ्ट. चला, गगनगिरी महाराजांकडे जायचा मार्ग आपल्याला सापडलेला आहे आणि आपण आता लेफ्ट घेऊन इथे महाराजांकडे दर्शनाला चाललेलो आहोत. हरिओम. हे बघा, मठ आलेला आहे आणि आता इथे कुठे गाडी लावायला लागणार आपल्याला. अरे ब्रो, किती लावलं इथे पुढे गाडी? काय लाव ना, टाक इथे लावा पुढे. तू बाईकवर आला?
मी आता त्याच्यासोबत बाईकवर आलो.
अच्छा,
मी कारमध्ये होतो.
आता जागा नाही ठेवली, टाक घुसवायला गाडी. गाड्यांच्या मागे बघ जागा आहे पुढे, असं काय?
भरपूर लांब आहे रे.
हां चला, तू जवळ आहे. अरे मला माहिती आहे लांब आहे ते. पाय पडला पण. तर आता फायनली आपण पोहोचलो आहोत. आपल्याबरोबर नवीन आहे, बाकी मंडळी पुढे गेली आणि इथे आहे पालखी.
आता मंडळी आम्ही बसलो आहे महाप्रसादाला. माझ्याबरोबर नवीन आहे रुपेश आहे. इथे व्हिडिओ करायला अलाव नाही आहे, तरी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि बरेच भक्त मंडळी इथे आले आहेत जेवायला, महाप्रसादाचा लाभ घ्यायला. आणि आपण नशीबवान समजतो की महाप्रसाद मिळाला. तर या तुम्ही पण महाप्रसादाला. तर आमची पादत्राणे घेताना आमची मंडळी सगळेजण पादत्राणे घेत आहेत. काय जाती वहिनी आहे तिथे. नमस्कार नमस्कार नमस्कार. तर दर्शन झालेलं आहे, महाप्रसादाचा लाभ आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. तो तुम्हाला मी थोडक्यात दाखवला आहे, कारण आतमध्ये शूटिंग अलाव नाही आहे, तर मग आपण शूट नाही करू शकलो. जितू भाऊ आले. जितू भाऊ जेवण झालं मस्त आहे की महाप्रसादाचा लाभ झालेला आहे. आले येस, आमची पादत्राणे आलेली आहे. रुपेश तेवढे यस, तुमची पण पादत्राणे आलेली आहेत. तुमचं हे शिरकवच घ्या.
स्वातीला पाठवलेलं पुढे.
नाही रे, हाय नरेंद्र भाऊ आलेला आहे. ह्या ह्या यांच्यामुळे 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 हा योग घडलेला आहे आणि नशीबवान आहे आम्ही, आमचा हा मला महाप्रसादाचा लाभ दिला योगेश, धन्यवाद तुझे.
अरे बाबा, तो व्हिडिओ करतोय. हा योग जुळून आलेला आहे. अजून एक कुपन उरले, कोण असेल तर बघ.
अजून खूप उरला
एक कुपन उरले,
पुढच्या वेळी
पुढच्या वेळेसाठी एक कुपन राहिले.
याचा आपला कोण आपल्या वर्गातला कोण आला तर त्याला देऊया.
कोण आला तर हा स्टॅम्प आहे, तारीख आहे ना, आहे
हे बघा आता हे कुपन आहे मित्रांनो.
आणि समज जे दीडच्या नंतर आले ते मग उपाशी.
अन्नदान.
उपास सगळ्यांना नाही, ज्यांना आता मिळालं नाही.
आता काय प्लॅन आहे
आता आपण महाडच्या गणपतीला जाणार.
महडच्या गणपतीला?
हां
कोण नाही घेते, जाऊन टाक ना काय फ्री मध्ये.
बघ, कोण घेत असेल तर देऊन टाकू ना, आपलं काय फ्रीमध्येच, आपलं काय पैसे नको.
आधीच काढला.
येस, thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. <laughs> तर आता मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे आणि आपली मंडळी आता बाहेर पडलेली आहेत. कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन? सगळं सगळं श्रेय ह्याला जातं, ह्या माणसामुळे हा योग घडलेला आहे.
हो हो
तर योगेशचा आपण सगळ्यांचा सत्कार नंतर करूया, ग्रुप सत्कार.
नाही, नंतर करू आपण, आता महाडला जाऊया.
योगेश,
सत सत्कार मूर्तीनं जायचं.
किंवा हिला लवकर जायचं.
हा काका गोळा आहे बघ, काका इकडे, काका इकडे.
हे हे आमच्याकडे ॲडव्होकेट आहे आमचा वकील, ह्याच्यावरच केस करणार आहे आम्ही. <laughs>
एक सत्कार हिचा हिने दिला पाहिजे गोळा.
तिला पटके दिले. ए तुझी नवीन गाडी आहे बाईक.
हा देऊया ना, हे काय हिचा सत्कार आहे.
आणि आपला विकास आहे. विकास विकास कसा वाटलं तुला?
हाय. एकदम भारी. सगळ्यांबरोबर असा एन्जॉय करायला मिळालं आणि हा एकच दिवस होता, आम्ही वेळ काढून आलो आहे. मला पुढच्या आठवड्यात बँगलोरला जायचं आहे, तर मला हे वेळ काढणं गरजेचंच होतं आणि मी आलो, ते सगळे मला भेटले आणि खरंच खूप आनंद आला आहे.
यस, मस्त मस्त. आणि आपल्यावर एक ब्लॉगर आहे आपला नवीन, नवीन ब्लॉगर आमचा मित्र.
अरे, ब्लॉगर नाही आहे मी, माझं एक छोटंसं चॅनल आहे रेसिपीचं, शांभवी वर्ल्ड.
येस, चॅनलचं नाव काय? याचं मित्रांनो मी स्क्रीनवरती पण टाकतो आहे आणि यस आपल्या मैत्रिणीला सबस्क्राईब करा आणि ते चॅनल बघा आणि नवीन RECIPI तुम्हाला बघायला मिळतील.
प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. छान छान छोट्या छोट्याशा RECIPI असतात.
मी पण बघतोय छान छान मस्त RECIPI आता मी अजून ट्राय नाही केलं पण करीन.
हो, पण नक्की ट्राय करेन मी. एक दिवस आणून देईन तुझ्या घरी आणि तू ट्राय करशील आणि सांगशील मला.
यस यस नक्की नक्की अरे मी ते येणार टेस्ट करणार आहे.
हो हो, thank you.
आता मित्रांनो आपण निघालो आणि आता आपल्या पुढे दिसतोय रुपेश आणि नवीन बसलाय बाईकवर. आता इथून निरोप घेऊन आता पुढे चाललाय पण महाडचा गणपती, सॉरी महडचा गणपती. हा, तर आता आपली मंडळी सगळी महडच्या गणपतीकडे निघालेत. सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि छान असा महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आपण. महाप्रसादाचा लाभ घेऊन आपण निघालो आहेत. वाह, मस्त पोटभर खाल्लेलं आहे आपण, म्हणजे प्रसाद <laughs> जेवण नाही म्हणलं. तर ही पुढे रमणीची गाडी दिसते आणि ह्या गाडीमध्ये आपली सगळी मंडळी बसलेली आहेत. चालू केलंय चालू. तृप्तीची गाडी कुठे आहे?
दुसरी कुठे बाईक आणली आहे?
तृप्तीची गाडी आणली ना, मग ते लोक कुठे आहेत? मागे आहेत का मागे आपल्या? तर आपली सगळी मंडळी आता लाईनमध्ये दिसत आहेत. इथे तृप्तीची गाडी आहे, पुढे रमणीची गाडी आहे. तर दोघांच्या मध्ये रुपेश आपली बाईकवरती आहे. रुपेश आणि नवीन नित कोण आहे? नवीन आहे. ओके, तर आता इथला पुढचा प्रवास चालू राहील. ऊन कडक आहे, ऊन कडक असल्यामुळे जबरदस्त असं चटके लागत आहेत आपल्याला.
हो, गाडी पार्क करूया, सावलीत करूया पार्क, झाडाच्या इथे. इथे पलीकडं पलीकडं. कैसा रहा हे राजे?
अच्छा रहा.
तर मित्रांनो, साहेबांची नवीन गाडी आहे आपल्या मस्तपैकी, रुपेशची नवीन गाडी इथे आली आहे. नवीन गाडी घेऊन दर्शन देवदर्शनाला आलेलं आहे. तू ठरवलेलंस का?
नाही, हे आपसूक झालंय सर्व, हे ठरवून वगैरे काही नाही.
अच्छा, योगायोग झालेला असं.
झालाय, विभाग जुळून आलाय, त्याच्याप्रमाणे देवाच्या दर्शनाला.
<laughs> देवाच्या दर्शनाला नवीन गाडी घेऊन आलेला आहे. वा. तर मित्रांनो, फायनली आपण महडला पोहोचलेलो आहोत. अष्टविनायकामधली एक क्षेत्र वरद विनायक इथे.
चला आता सरळ दर्शनासाठी रांग गेले.
तू थक्के ताट घेतले
हां, यस, माहिती कारण गाडी आपली नवीन आहे, तुम्हाला सांगितलं चलो कधीतरी देवदर्शनाला यावं माणसानं.
म्हणजे काय, मागे काय कारण? कारण गाडी नवीन घेतली
हां, त्याच निमित्ताने आपण जे केलेले पुण्य पुण्य जे आठवणीत राहतील असं.
आठवणी राहाव्या म्हणून तर आठवणी टिकतील रे, इथे टिकल्या आठवणी तुझ्या.
पाप नाही हा, पुण्य.
तर आता मित्रांनो, आपण आता इथं आतमध्ये जातो आहे आणि आता गर्दी कमीच आहे, पर्यटक म्हणजे आले आहेत, भक्तगणांची गर्दी नाही आहे. तर मागून आजू मंडे येतात, रमणी काय इथे, आणि ह्या दोघींनी पण ताट घेतलेलं आहे. नवस फेडायला आला का नवस करायला आलाय? करायला आला. अजून काय राहिलं? सगळं झालं ना आता पण ना.
अरे मुलांची शिक्षण बाकी.
अच्छा, आता मुलांसाठी रे यार.
आणि मिस्टरांसाठी एखादं म्हणजे उत्तम आरोग्य लाभत आहे. मिस्टरांसाठी तुला काय वाटतं?
ते तुमचा हात कुठे लवकर
आमचे आमचं असं एल I C वाला एवढं मोठं हाट
माझं घे, माझं घे.
पसरलेला हात.
पसरलेलं हे ह्याचं विकास घे बघ,
ए ए माझं घे, माझं घे.
हा
ह्याचा हाट मेंदूमध्ये तो बघ, डोक्याला लावलं त्याने, मेंदूतला हाट.
डोक्यात हात आहे. हा, सुंदर दर्शन झालेलं आहे आणि पूर्ण एकदम चरणाला डोकं लावून सगळं आम्हाला दर्शन मिळालेलं आहे. आणि thanks to Yogesh, योगेशमुळे हे सगळं झालेलं आहे. अचानक असा भयानक प्लान झालेला आहे. Cinematic.
साक्षीवाडील दोघं यांचं हृदय जुळून आलेलं आहे. एक हृदय जरा हे काळपटलेलं आणि करपटलेलं आहे.
पहिल्या वेळेला एकदम पहिल्या वेळेला जे अक्कलकोटला आम्ही दर्शन घेतलेलं तेव्हा आम्ही जो प्रसाद घेतलेला ना, तेव्हा भाकरी, भाजी आणि भात डाळ, पण एक नंबर होतं त्याच्यात जेवण, एक नंबर.
अरे काय अल्टिमेट.
आणि प्रसाद तो प्रसाद म्हणतात ना तसाच. जसा आजचा प्रसाद आम्ही घेतला.
काय बोलणार?
आजची पिकनिक खूप सुंदर झाली. योगेशने सगळं ठरवलं आणि खूप छान पद्धतीत पार झालं. आणि आजचं गगनगिरी महाराजांचा मठ हे खूप छान दर्शन, महडचा गणपतीचं खूप छान दर्शन मिळालं. आता पुढे बघूया काय प्लॅन होईल. सगळ्यात जास्त क्रेडिट आहे अजय आणि रुपेश घाडीगावकरचं. ते इतक्या लांबून दोघं बाईकवर आले, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, हा अचानक झालेला प्लान होता. अचानकपणे योगेश कांबळे यांनी अ, आम्हाला आमच्या पूर्ण ग्रुपमध्ये संपूर्ण टाकला मेसेज की तुम्हाला panwel ला यायचं आहे आणि हा प्लान आम्हाला माहितीच नव्हता आणि हे चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट केलेलं आहे. आपण आता सध्या आहोत, हे जे स्थित आहोत ते वरद विनायक आहे, जे अष्टविनायकपैकी एक द- अ, गणपती आहे, जो महडचा वरद विनायक म्हणून ओळखला जातो आणि ज्याचं पूर्ण डायरेक्ट दर्शन मिळतं.
तृप्तीमुळे आमची आज पिकनिक खूप सुंदर झाली. असं सगळ्यांमुळेच आमची पिकनिक खूप छान झाली आहे.
छान झाली पिकनिक. Thank you. बस मी एवढंच बोलू शकते.
रोशनी, काय बोलणार आजचा दिवस अचानक भयानक झालेल्या प्लॅनबद्दल काय बोलणार?
मस्त मजा आली, छान.
खूप मजा आली आणि आता मला घरी जायचं, त्यामुळे आम्ही निघतो.
नमस्कार, मी रुपेश घाडीगावकर. आज जो दिवस गेला आहे चांगला गेला आहे, देवदर्शन सुद्धा झालं आहे, फिरणं पण झाले, मित्रमैत्रिणी पण भेटले. धन्यवाद.
नमस्कार. आज आमचा दिवस पूर्ण देवदर्शनात गेला आहे, त्यामुळे खूप आनंद झाला सर्वांना. Thank you.
छान झाला प्रवास.
मी बोलू मी बोलू मी बोलू मी बोलू
हा बोलेल.
हा, मी बोलतो, हा बोलेल.
मी बोलतो, हा बोलेल. मी नाही बोलणार, हे तिघच बोलणार.
मला एकच सांगायचं आहे, हा दुसरं सांगेल.
मला दुसरं सांगायचं, हा तिसरं सांगेल.
त्याला काही सांगायचंच नाही. आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, पण कोण सांगणार नाही, आमचं सगळं हा सांगेल. हा, हाच तो.
मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे सगळं. हां.
जर त्याचा विकास झाला तर आमचा विकास
विकास होईल आणि आमच्या वर्गात विकास होता याचा आम्हाला फार आनंद आहे. धन्यवाद विकास.
धन्यवाद मित्रांनो.
माझे सर्व मित्र आले.
आनंद झाला. आणि काय
आनंद झाला, मला लय आनंद झालेला आहे.
हो, काय बोलू सुचत नाही.
तर एवढा आनंद आला की त्याला शब्द नाही आहेत.
हो, शब्द फुटत नाही.
तर मित्रांनो, आम्ही अचानक असा भयानक प्लान झालेला आहे. काही आयडिया नव्हती, फक्त आम्ही एकत्र येऊन भेटायचं एक हे होतं, पण ते एक निमित्त झालं. पण देवदर्शन आमचं काही ठरलं नव्हतं आणि देवदर्शनाला आम्ही सगळेजण आलो आणि तो योगायोगाने घडून आलेला आहे.
नाही नाही नाही, आम्हाला पहिलं सांगण्यात आलं होतं की ना माझ्या घरापासून पंधरा मिनिटावर आहे, पंधरा मिनिटावर मंदिर आहे.
ए मी बोललो काय पंधरा मिनिटावर मी एक तास बोललो.
आणि याचं घर जवळ दीड तास लांब आहे याचं घर.
सगळ्यांनी अनुभवलं आहे किती मिनिटावरती आहे ते.
खतरनाक खतरनाक.
मित्रांनो, आता आम्ही चाललो इथून, निघालो आहे. छान सुंदर असा मस्त दिवस गेलेला आहे. आमचा एक फक्त भेटीगाठीचा प्रोग्राम होता, म्हणजे आम्ही एकत्र भेटणार होतो सगळे वर्गमित्र योगेशच्या घरी. पण योगेशने काहीतरी वेगळंच प्लॅन करून टाकला आणि त्या देवदर्शनाला आम्ही निघालो सगळेजण. पण चांगला दिवस गेला, मस्त गेला, छान दर्शन मिळालेलं आहे गणपतीचं, तर मन भरून डोळे भरून असे दर्शन मिळालेलं आहे. अक्षरशः आम्हाला चरणावरती डोकं ठेवता आलेलं आहे. तर thank you परत एकदा योगेशचं. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बोल बाय बाय, बोल बाय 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 बोल बाय.
आता बोल.
<laughs> तर आता मित्रांनो बाय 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 बाय. जरा रजा घेतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. Bye bye bye.